डॉल्बीच्या टोक्याने थांबला हृदयाचा ठोका विसर्जन मिरवणुकीत कवटे एकांदाच्या तरुणाचा मृत्यू तासगाव गणेश विसर्जनाच्या मिरवणूक बघायला गेलेल्या कवटे एकंद तालुका तासगाव येथील शेखर सुखदेव पावशे वय बत्तीस याचा डॉल्बीचा आवाज स न झाल्याने हृदयाचे टोके बंद पडून मृत्यू झाला ही घटना सोमवारी पंचवीस सप्टेंबर रात्री घडली दरम्यान या मिर मिरवणुकीत आवाजाची मर्यादा ओलांडून डॉल्बीचा धणधणा सुरू असताना बंदोबस्ताला नेमलेले पोलीस नेमकं काय करत होते असा सवाल उपस्थित केला गेला याबाबत या स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार कवटे एकंद येथे सोमवारी रात्री अनेक मंडळाच्या गणपतीचे विसर्जन होते विसर्जन मिरवणुकीवेळी बहुसंख्य मंडळांनी डॉल्बीची व्यवस्था केली होती सायंकाळी सात वाजता चौका चौकात कणकर्कश आवाजात डॉल्बी सुरू झाले मिरवणुकीसाठी तासगाव पोलिसांचा बंदोबस्तही तैनात होता विविध मंडळांनी तासगाव पोलिसांच्या नाकावर टिचून आणि डेसिबल बाबाचे आदेश ढावलून डॉल्बी चालू ठेवले डॉल्बी समोरचे तरुणांचा धिंगाणा सुरू होता अक्षरशः कानाचे पडदे फाटायची वेळ आली तरी आवाज वाढतच होता बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवक केंद्र सर्व सुविधा विनाशुल्क उपलब्ध सुविधा बचत खाते बचत खाते बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे बँक ऑफ इंडिया यांच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे होम लोन ओ लोन गोल्ड व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करणे सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील प्रोपरायटर संदीप बाबा फुले मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्याण्णव अठ्ठेचाळीस वीस बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस पत्ता महात्मा फुले प्रसाद कॉम्प्लेक्स बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवक केंद्र आटपाडी आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेट मध्ये वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबंद असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना ज्या वाटतील आपल्या मनातील उत्खंठा आणि साखर आपल्या सर्व अपेक्षा सह्याद्री कन्स्ट्रक्शन वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना आकर्षक व इंटिरियर डिझाईन गृह कर्जा आवश्यक कॉन्ट्रैक्ट कन्सल्टिंग पद्धति अध्यावत अद्यावत बंदकाम रचना भूकंप आरसीसी डिजाइन शंबर टक्के विश्वसनीय सेवे देनी कंपनी सहयाद्री कंस्ट्रक्शन इंजीनियर भानुदास पोपट पाटिल मोबाइल नंबर त्र्या शून्य आठ चौर तेरा बारह मुक्का पोस्ट आठपाड़ी तालुका आठपाड़ी जिला सांगली भारतीय जीवन बीमा निगम लाइफ इंश्योरेंस कारपोरेशन ऑफ इंडिया बीमा सेवा केंद्र एलआईसी सर्विस सेंटर एलआईसी आई सर्व पॉलिसी बदल महत्ति संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे बीमा सलाहकार एम आर डी एम चिरंजीव धनराज आनंदा लोखंडे बीमा सलाहकार मोबाइल नंबर एक बहत्तर सदोतीस दह सदोतीस हिमा सेवा केंद्र बोरिया स्टील एंड फर्निशचर मोरिया स्टील एंड फर्नीचर लग्ना ड्रेसिंग टेबल डिजाइनर बेड शोकेस सोफा व घरगुती उपयुक्त फर्निचर भांडी तसे गिफ्ट आर्टिकल सर्व का ही मोरिया स्टील एंड फर्नीचर प्रोपराइटर अमोल मिसाल मोबाइल नंबर शहशी डबल शून्य त्रेपन साठ सत्तावन ऐसी ऐसी सत्यात्तर पंचावन मोरिया स्टील एंड फर्नीचर मोरिया स्टील एंड फर्नीचर मीरज अंडरपुर रोड सांगोला होटल साम्राज्य फैमिली रेस्टोरेंट एसी नॉन एसी लॉजिंग पंजाबी डिशेस फिश एंड चाइनीज शुद्ध शाकाहारी मस्त मांसाहारी गावर चिकन अनलिमिटेड थाली जत्रा मटन थाली भारतीय बैठक व्यवस्था गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था बर्थडे पार्टीसाठी खास सोय पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील परमिट रूम व बारची बार ची स्वतंत्र व्यवस्था रुपये एक हजारच्या बिलावर दहा टक्के डिस्काउंट पत्ता पेट्रोल पंपा पासून दोनशे मीटर अंतरावर भिव खासगाव रोड घेऊ गाय मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस अठ्याण्णव पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न सत्त्याण्णव तीस तेतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस चाळीस